Hi, good evening. मी आज तुम्हाला हे पेरूचं सांगते. पेरूत व्हिटॅमिन सी, पोटॅशियम भरपूर असते. पचन सुधारते, हृदयाचे आरोग्य सुधारते, शुगर कंट्रोल होते. ते पेरू घेतला आणि ह्यामध्ये हे चटणी, मीठ, चाट मसाला असं भुरभुरायचं. हे चटणी, मीठ, चाट मसाला, त्यामुळे पेरू सहज पचतो. चाट मसाला, त्यामुळे पोट बिघडत नाही. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.